बावनबीर गावातील दगडफेक प्रकरणी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांची पाहणी, ग्रामस्थांशी साधला संवाद. संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावात देवी विसर्जन मिरवणुकीदरम्यान झालेल्या दगडफेकीच्या घटनेनंतर केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज सोमवार गावाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. मिरवणुकीदरम्यान दोन गटांमध्ये किरकोळ वाद होऊन दगडफेक झाल्याने काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेत सुमारे वीस ते पंचवीस नागरिक जखमी झाले असून पोलिसांनी तातडीने संचारबंदी करून पोलीस परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री जाधव यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन बावनबीर येथे भेट देऊन स्थानिक नागरिकांकडून सविस्तर माहिती घेतली. त्यांनी पोलीस प्रशासनाला योग्य ती दक्षता घेण्याचे आणि समाजकंटकाविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश केले. जाधव म्हणाले की, गावातील शांतता आणि ऐक्य अबाधित ठेवणे ही सर्वांची जबाबदारी आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. प्रशासनाने दोषीवरच कारवाई करावी, निर्दोषांना त्रास देऊ नये. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोंढा, ठाणेदार चंद्रकांत पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख शांताराम दाने, उपजिल्हा प्रमुख राहुल मारोडे, तालुका प्रमुख केशव ढोकणे, युवासेना उपजिल्हा प्रमुख अमोल मोदे तसेच गावातील नागरिक व शिवसेना महायुती पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Press Report News साठी कॅमेरामॅन शारिक हुसेनसह प्रतिनिधी मोहम्मद आरिफ, बावनबीर.